सर्वात मोठी बातमी, मुंबईत DCP Sameer Shaikh यांची धडक कारवाई. मुंबईमधील चेंबूर परिसरात मुंबई झोन 6चे पोलीस उपायुक्त समीर शेख यांच्या नेतृत्वाखाली थाई मसाजवर मोठी धडक कारवाई करण्यात आली असून सदर धाड युवान स्पा मसाज सेंटरवर मोठी कारवाई. युवान स्पा चेंबूरमधील रोड नंबर 15 चेंबूर गावठाण येथे आहे करण्यात आली आहे. सदर स्पा मसाज सेंटर चेंबूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत येत असून मिळालेल्या माहितीनुसार सदर स्पा मसाज सेंटर वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश केवले यांच्या आशीर्वादाने चालत असल्याचा आरोप होतोय. मिळालेल्या माहितीनुसार युवान स्पा मसाज सेंटरचा मालक फरजान शेख व वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश येवले यांचे घनिष्ठ संबंध असल्याचे चेंबूरमध्ये बोललं जातं. मुंबई झोन 6चे पोलीस उपायुक्त समीर शेख यांनी केलेल्या कारवाईमुळे स्थानिक नागरिक यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण पसरलंय. आता पाहणे गरजेचं आहे की ही कारवाई पुढे अशीच सुरू राहणार की मग फक्त दिखाव्यासाठी केलेली कारवाई असेल. आता प्रश्न उपस्थित होतात की मुंबई झोन 6चे पोलीस उपायुक्त समीर शेख वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश केवले यांच्यावर कारवाई करणार का की मग फक्त कारवाईऐवजी दिखावा करणार? संबंधित विभागाचं बीट मार्शल व बीट ऑफिसर यांच्यावर कर्तव्यात कसूर प्रकरणी कारवाई होणार का? अवैध धंदे सुरू असलेल्या युवान स्पा सेंटर याला सील करणार का? त्याचसोबत सदर स्पा मसाज सेंटरवर केलेल्या कारवाईची माहिती संबंधित वॉर्डचे सहाय्यक आयुक्त यांना कळवून सदर स्पा मसाज सेंटर याला मिळालेला परवाना रद्द करणार की मग फक्त धाड टाकून सोडून देणार, अशा एक ना अनेक प्रश्नांची उत्तरे आता चेंबूरमधील जनता विचारतीये. पुढील अंकात पहा, मुंबईमध्ये युवान स्पा सारखे अजून 20 स्पा आहेत. आता पाहणं गरजेचं आहे की उर्वरित 20 स्पावर मुंबई पोलीस कोणती कारवाई करणार. मुंबईमधील स्पा मसाज सेंटरची यादी आपण स्क्रीनवर पाहत आहात. Maharashtra News 9मध्ये आता पुरते एवढेच. बातमी आवडली असेल तर नक्की लाईक, बातमी शेअर करा आणि अशाच बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.